चुनावी जुमला परवा अमोल कोल्हे पुसेसावळीत आले, म्हणजे एक महिना अगोदर यांना सुचलं, एक महिना अगोदर अगोदर सुचलं की लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकायचे. ताई किती महिन्याचे पैसे आले? पाच महिन्याचं साडेसात हजार रुपये तुमच्या खात्यावर आले. कधी तुमच्या नवऱ्यानं तरी खात्यावर टाकलं होतं का? नाही विचारा, कधी बँकेच्या खात्यात तुमचं साडेसात हजार रुपये टाकलं होतं का? आज माझ्या माता भगिनी कुणाला तरी पैसे देऊ शकतात. आणि नवरा असेल, मुलगा असेल, वडील असेल, मुलगी असेल, आईकडे तगादा लावते, आई माझा रिचार्ज तरी मार करणार. सुप्रिया सुळे म्हणतात आम्ही तीन हजार देणार, दादा म्हणले ते लबाडे घरचा आवाज नाही, देतील का? तीन रुपया कधी टाकल्या का खात्यावर? उद्धव ठाकरे असताना टाकल्या का कधी? नाही टाकल्या. हे सगळं माझ्या लाडक्या बहिणींनी, गावातल्या सगळ्या लाडक्या बहिणीला सांगणं गरजेचं आहे की तुमचा आमचा सन्मान फक्त महायुतीने वाढवला. माझ्या शेतकऱ्यांना मोदींचं सहा हजार रुपये येतात, केंद्रात राज्याचं सहा हजार येतात, येतात का नाही कुठलं? बारा हजार रुपये या ठिकाणी वर्षाला येते. पुढले पाच वर्ष मिळणार आहेत, एकाला साठ हजार रुपये मिळत आहेत. एका घरात दोन शेतकरी एक लाख वीस हजार रुपये झाले. माझ्या एका घरात दोन लाडक्या बहिणी, तुम्ही पाच वर्षासाठी मत देणार आहे, किती रुपये झाले वर्षाला? पंचवीस हजार, बारा पंचे साठ, किती पंचवीस इलेक्शन झाले की लाईट बिल मागते. बिल दिली देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठवून, किती येणं बाकी दाखवलं? शून्य शून्य शून्य. ही सरकारची कृती आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीनं मनोजदादा घोरपडे सारखा एक अभ्यासू कार्यकर्ता या ठिकाणी विधानसभेला उभा केला. ठीक आहे, आपल्या सगळ्यांची इच्छा होती, आपण दोन हजार एकोणीसला दोन हजार चौदाला या ठिकाणी लढलो, परंतु त्यावेळी मताची विभागणी झाली. म्हणून आता आपण थांबून मनोजदादांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहे ते तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर. कारण धैर्यशील कदमाला घडवलंय त्या राजाच्या कुर्ल्याने घडवलंय. राजाच्या कुर्ल्याचं पहिलं मत पडलं, राजाच्या कुर्ल्याचं पहिलं मत पडलं, ते लीड मध्ये होतं, त्यावेळी पाचशे मताचं लीड या ठिकाणी धैर्यशील कदमाला राजाच्या कुर्ल्याने दिलं होतं. आणि मग मी पंचायत समिती सदस्य झालो, सभापती झाले, बायको जिल्हा परिषद सदस्य, एक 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 टप्पा माझा वाढवायचं काम या ठिकाणी तुम्ही केलं. आणि आज भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. ती कुणाची मेहरबानी नाही, ती फक्त तुमची मेहरबानी. आता माझं एक स्वप्न आहे, राजाच्या कुर्ल्याला पाणी दे. ते पाणी कुणी देणार नाही. तो प्रस्ताव पण तयार आहे. टेंभूचं पाणी शामगावला दिलं. त्या टेंभू शामगावला पाणी देत असताना शामगावच्या डोंगराच्या भोवतीची जी पाईपलाईन ठाकूबाई खिंडीत खाली गेली, रायगावकडे गेली, खाली गेली, त्या ठिकाणी आपण त्याला, तुम्ही कधी पण मी तुम्हाला मॅप दाखवू शकतो, सँक्शन मॅप मध्ये ठाकूबाई खिंडीच्या तिथं आपण वॉल टाकून ठेवलेला. गडबडीत मला करता येत नव्हतं, पण आता गॅरंटी आली की टेंभूचं तेहतीस टीएमसी पाणी उचललं जातं, त्यातलं राजाच्या कुर्ल्याचं पाणी आम्ही आरक्षण करणार. पुसेसावळीच्या सकवाईच्या डोंगरापर्यंत आणि थोरवीवाडीतनं नागदरीपर्यंत पाणी न्यायचा मानस आमचा आहे. आणि पलीकडं पारगावच्या तलावच्या पलीकडे जी शेती आहे, पारगाव आणि राहिलेलं गोरेगाव, यासाठी आपण टेंभूचा प्रस्ताव तयार केलेला आहे. एका वर्षात मी शब्द देतो आज मंदिरात, तुम्ही विधानसभेला महायुतीचा उमेदवार निवडून द्या, कमळाचा उमेदवार निवडून द्या, मनोज घोरपडेला निवडून द्या, महायुतीचं सरकार येणारच आहे. पुन्हा शंका वाटते ना, लाडक्या बहिणीला आणणारच आहे. महायुतीचं सरकार येणार आहे आणि त्या सरकारमध्ये सरकारच्या तिजोरीत हात घालून या राजाच्या कुर्ल्याला पण जवळजवळ दोन चार कोटी रुपयाचा निधी दिला. दिला का नाही दिला? बापू दिला का नाही दिला? सरपंच झाल्या झाल्या बापूला एवढा निधी दिला. सरपंच नव्हता त्यावेळी एनओसीच देत नव्हतं. आणि म्हणून काय कामाचं नाही होय. पंधरा वर्ष बघितले, पंधरा वर्ष बघितले, काय कामाचं नाही. आपली थोडी शेती फुलली तर ऊस लागल, थोडाफार तलावाचा आधार आहे तर आपल्याकडे एवढा ऊस आहे, तो ऊस न्यायला पण सह्याद्री पुढे येत नाही, तिथं पण वर्धनच चांगलो चांगला नेतो ना वर्धन, ऊस नेतो ना, कुणाची दुधाभाव करतो का? सगळ्यांचा ऊस नेतो, वाळल्याला पण नेतो, कसला पण नेतो, कारण ती आपला माणूस आहे. वर्धनची निर्मिती करण्यात या ठिकाणी राजाच्या कुर्ल्या गावचा फार मोठा वाटा आहे. कारण इथले जवळजवळ शंभर शेअर होल्डर आहेत, शंभर लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, आंधळेपणाने पैसे दिले आणि तो वर्धन कारखाना उभा राहिला. एकट्या धैर्यशील कर्माचा नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आता एकी केलेली आहे, ही एकी वीस तारखेपर्यंत ठेवायची. मला खात्री आहे चेहरे बघितल्यानंतर की शंभर टक्के पासष्ट टक्क्याच्या वर या ठिकाणी राजाच्या कुर्ल्यामधलं मतदान झालं पाहिजे. पासष्ट टक्क्याच्या वर. बाकीच्या राहिलेल्याचा काय आपण हिशोब करायचा बघू.
त्यांच्या पन्नास फूट आम्ही इथं आलो असतो. ते फक्त विधानसभेच्या इलेक्शनला कधी आले तर येत असतील किंवा कुठंतरी तिसऱ्या दहाव्याच्या भेटीला इथे येत असतील, पण आम्ही विकास कामाच्या नारळ फोडायला त्यांच्यापेक्षा या ठिकाणी जास्त वेळा आलेलो आहे. आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्र शासन महायुतीचं आहे, उद्या येणारं शासन हे महायुतीचंच असणार आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आज मला काही मंडळींची क्यू करावी वाटते.
मला काही मंडळी भेटली सुद्धा, खिशाला तुतारी लावलेली. माझ्या ऑफिसमध्ये मागच्या सहा सात वर्षापूर्वी आले होते आणि आम्ही आता गाव जरा एक केलंय पाणी या प्रश्नावर आणि आम्हाला काहीतरी तुम्ही दिली पाहिजे मदत. मी माझ्या माहितीप्रमाणे दोन वेळा या ठिकाणी मदत केली सुद्धा. मंदिराला सुद्धा या ठिकाणी दोन वेळा आपल्यातले दोन नाही माझ्या हा दोन वेळा इथली ह्या कराडोत्तरला माहिती आहे. परंतु या ठिकाणी काही मंडळी एकतर्फी प्रेम पण म्हणायला काय हरकत नाही. कुठलं कसलाच रिस्पॉन्स नसला तरी आपली एकतर्फी करत राहील आणि काही मंडळी लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांचा जर तुम्ही त्यांचे
आपल्या हक्काचे news channel Lokrajya news one like, share आणि सबस्क्राईब करा.